मित्रांनो, आत्ता या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की कशा पद्धतीने जर आपण Aldehydes आणि ketonesला Grignard's रिएजंटसोबत रिॲक्ट केलं आणि त्याचं फर्दर हायड्रोलिसिस केलं तर आपल्याला अल्कोहोल्स हे प्रॉडक्ट मिळू शकतात. सो सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं शॉर्टकट टेबल इथं आपल्याला दिलेलं आहे मित्रांनो. ज्या ज्यावेळी तुम्ही फॉर्मल्डिहाइड वापरचाल आणि कुठलाही अल्किल मॅग्नेशियम हॅलाइड म्हणजेच Grignard's reagent आपण वापरू तर याचा फायनल प्रॉडक्ट असतो मित्रांनो प्रायमरी अल्कोहोल, लक्षात ठेवायचं. सो फॉर्मल्डिहाइडला कुठल्याही Grignard's रिएजंटसोबत जर रिॲक्ट केला आपण तर मिळणारा प्रॉडक्ट हा प्रायमरी अल्कोहोल असतो. त्याचबरोबर जर आपण फॉर्मल्डिहाइड सोडून दुसरा कुठलाही अल्डिहाइड वापरला, जसं की ॲसेटल्डिहाइड असेल, त्यानंतर प्रोपिऑनल्डिहाइड असेल किंवा ब्युटिरल्डिहाइड असेल, कुठलाही अल्डिहाइड, बेन्झल्डिहाइड असेल आणि कोणताही Grignard's reagent जर वापरला तर आपल्याला मिळणारा प्रॉडक्ट हा मित्रांनो सेकंडरी अल्कोहोल असतो. कुठला अल्कोहोल असतो तर सेकंडरी अल्कोहोल असतो. आणि त्याचबरोबर तिसरी आणि जी शेवटची रिॲक्शन आहे याची ती ती म्हणजे ज्यावेळी कीटोनला आपण कोणत्याही Grignard रिएजंटसोबत रिॲक्ट करतो मित्रांनो तर मिळणारा प्रॉडक्ट हा टर्शरी अल्कोहोल असतो, तुम्ही पाहू शकताय. सो लक्षात ठेवा, अत्यंत महत्त्वाची ही रिॲक्शन आहे बोर्डासाठी पण आणि सी ई टीसाठी सुद्धा खूप इम्पॉर्टंट रिॲक्शन आहे आणि खूप सोपी आहे, लक्षात ठेवायचं तुम्हाला. सो फॉर्मल्डिहाइड असेल तर प्रायमरी अल्कोहोल येतो मित्रांनो, अदर Aldehydes असतील तर सेकंडरी अल्कोहोल येतो आणि जर ketones आपण वापरले तर टर्शरी अल्कोहोल आपल्याला Grignard रिएजंटच्या या रिॲक्शनमध्ये प्रॉडक्ट मिळत असतो. शॉर्ट फॉर्ममध्ये तुम्ही लक्षात ठेवू शकता, एफसाठी फॉर्मल्डिहाइडसाठी प्रायमरी अल्कोहोल आहे, त्यानंतर अदर अल्डिहाइडसाठी ओ एसाठी सेकंडरी आहे, तर कीटोनसाठी केसाठी टर्शरी अल्कोहोल्स प्रॉडक्ट मिळतात. त्यामुळं शॉर्टकटमध्ये पण तुम्ही लक्षात ठेवू शकता F one, O A two आणि के थ्री या पद्धतीने किंवा आणखी एखादं न्यूमॉनिक्स तुम्ही वापरून याला चांगल्या पद्धतीने लक्षात ठेवू शकता. आता या रिॲक्शनबरोबरच तुम्हाला आणखी एक गोष्ट या इथं मला सांगायची आहे की जसं जे इपॉक्साइड्स आहेत, इथरचा प्रकार जो आहे, सायक्लिक इथर्स आहेत हे, त्यांना पण आपण जर Grignard's रिएजंटसोबत रिॲक्ट केलं मित्रांनो तर Grignard's रिएजंटसोबत in presence of dry ether, water sensitive असल्यामुळे तर आपल्याला मिळणारा प्रॉडक्ट इथं पण ॲडिशन त्या पद्धतीनेच होतं, रिंग ब्रेक होऊन जाते, ओ एम जी एक्स एका बाजूला ॲडिशन आहे आणि हायड्रोलिसिस केल्यानंतर सेम सेम इथं जी प्रोसेस आहे तीच तुम्हाला इथं पण दिसते. तर इथं तुम्ही बघू शकताय की इथं तुम्हाला प्रायमरी अल्कोहोल मिळताना दिसतोय. सो इपॉक्साईडची रिॲक्शन जनरली आता ही काय केली जाते, वर्गामध्ये टीच वगैरे केली जात नाही, परंतु do you नोचा कॉलम आहे आणि याच्यावरती फिक्स क्वेश्चन बोर्डाला आणि सी ई टीला सुद्धा विचारले जाणार आहेत, कारण तो आपल्या सिलेबसचा पार्ट आहे. मित्रांनो, हे सर्व तुम्हाला बॉक्सेस का सांगायचे तर येणाऱ्या बोर्ड परीक्षेला हे क्वेश्चन.